नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे हरा भरा कबाब. त्यासाठी इथे गॅसवरती एक पॅन गरम करून घ्या. एक टेबलस्पून इतकं तेल घाला. तेल गरम झाल्यावरती आपल्याला जिरं घालायचं आहे. एक लहान चमचा जिरं घातलेलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घाला. चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत व थोडंसं आलं. हे सर्व आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही आहे. आता फरसबी घालूया. अर्धी वाटी फरसबी आहे इथेही. अर्धी वाटी सिमला मिरची आहे व अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. मटार जो घेतलेला आहे मी तो बॉईल केलेला आहे. आता या सर्व भाज्या आपल्याला एक चार ते पाच मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. त्यानंतर आपण या भाज्या परतून झाल्याच्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता आपली एक वाफ काढून झालेली आहे. आता या भाज्या सर्व थंड करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून आता ह्या भाज्या थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या भाज्या आपल्याला दरदरीत वाटून घ्यायच्या आहेत. इथे बॉईल केलेला एक पालक घातलेला आहे मी. आपल्या भाज्या सर्व वाटून झालेल्या आहेत. पाणी घालायचं नाही आहे वाटताना. जर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर मिरच्यांचं व लाल तिखटाचं प्रमाण कमी करू शकता तुम्ही. आता ह्या भाज्यांमध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे. इथे एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे, तो मॅश करून घातलेला आहे. इथे थोडंसं पनीर घातलेलं आहे किसून. तुम्ही पनीर नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता याच्यामध्ये आपण ब्रेड स्क्रम घालायचे आहेत. ब्रेड स्क्रमने काय होईल, चांगलं बाइंडिंग येईल, कुठेही वडे आप कबाब आपले तुटणार नाहीत. आणि दोन चमचे आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. दोन टेबलस्पून इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे मी. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि अगदी सगळ्यात शेवटी इथे मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घ्या आणि एक एक वड वडे असे गोल आकाराने तयार करून घ्या. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही इथे देऊ शकता. त्याच्यावरती मी एक काजू लावलेला आहे, काजूचा तुकडा. अशाच पद्धतीने सर्व वडे मी तळून घेणार आहे. सर्व वडे मी असे तयार करून घेते. इथे बघू शकता आपले कबाब तयार आहेत. आता ज्या पॅनमध्ये आपण भाज्या ज्या फ्राय केल्या होत्या त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि एक एक कबाब आपले ठेवणार आहे. आणि अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती कबाब आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे गॅस आपल्याला हाय ठेवायचा नाही आहे, मीडियम टू लो गॅसची फ्लेम करा. इथे बघू शकता दोन ते तीन मिनटानंतर मी हे कबाब उलटवून घेत आहे.
अशाच पद्धतीने आपली इथं जी उलटलेली बाजू आहे तीसुद्धा दोन ते तीन मिनटं चांगली परतून घेऊयात. इथे बघू शकता आपले कबाब चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे मी काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचेही कबाब करून घेणार आहे. आपले कबाब तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.